12 मतं. पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील या फेरीमध्ये 4082 मतं, एकूण 35,700 मतं. सुधीरदादा अलियास धनंजय हरी गाडगे या फेरीमध्ये 6485 मतं, एकूण 54,064 मतं. अलाउद्दीन हयातचंद काझी या फेरीमध्ये 22 मतं, एकूण 389 मतं. सतीश भूपाल संधी या फेरीमध्ये 7 मतं, एकूण 80 मतं. जयश्री जगन्नाथ पाटील या फेरीमध्ये 12 मतं, एकूण 104 मतं. जयश्रीताई पाटील या फेरीमध्ये 31 मतं, एकूण 375 मते. जयश्री मदन पाटील या फेरीमध्ये 1592 मतं, एकूण 19,368 मतं. मयुरेश सिद्धार्थ भिसे या फेरीमध्ये 6 मतं, एकूण 115 मतं. मीनाक्षी विलास शेवाळे या फेरीमध्ये 5 मतं, एकूण 47 मतं. मिलिंद विष्णू साबळे, मिलिंद विष्णू साबळे या फेरीमध्ये 3 मतं, एकूण 87 मतं. रफिक मोहम्मद शेख या फेरीमध्ये 7 मतं, एकूण 59 मतं. समीर अहमद सय्यद या फेरीमध्ये 3 मतं, एकूण 88 मतं. संग्राम राजाराम मोरे या फेरीमध्ये 15 मतं, एकूण 134 मतं. नोटा या फेरीमध्ये 76 मतं, एकूण 612 मतं. अशा प्रकारे या फेरीमध्ये 12,359 मतांची मतगणना झाली आहे. एकूण 1,11,534 मतांची मतगणना आता पूर्ण झालेली आहे.